आला का तू?
मला गावाकडून फोन आलता, आजोबाची तब्येत ठीक नाही, मला जावं नाही ना.
हम्म.
मला लहानपणापासून बाबांनी सांभाळलंय, मला जावंच लागेल.
अरे पण आडी अडचणी बी काय समजून घेत जाय.
नाही नाही, मला लहानपणापासून सांभाळलं, मला जावंच लागेल.
मग लहानपणापासून सांभाळत उद्या उद्या जाय. आता जाऊ नको.
नाही नाही नाही, आत्ताच जावं लागेल.
आजची आमुष्या आहे, भूताची तर लागते तर गावला येड्यासारखं आहे.
नाही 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 मावशी, तब्येत ठीक नाही, मला जावं लागेल.
असं करू नको तू. माझं ऐक तू. तब्येत असू आहे कसं. चाललंय का?
हां येतो आता.
त्याला घेऊन जा सोबत.
चल जाय.
नाही बाबा, माझ्या मागे काम आहे.
अरे बाबा, त्याला रस्ता लय खराब आहे, लेकरू एकटे चाललंय, तू त्याच्या सोबत जा.
नाही नाही, मला पाला गेला ना बरं शाळेला सकाळी. बरं थांब, मला शाळेला पाल टाकू दे, येतो मी.
बरं चल, तू आवर, बॅग बॅग भर, चल लवकर आवर. मी थांबतो 2 मिनिट.
बरं चाल, आलोच मी.
हां मी घेतो तिकीट काढून. झालं आवरलं?
हा, 5 मिनिटं तर लागते आवरायला.
चल मग.
बरं आई, येऊ मग.
हा, सांभाळून जा मग.
हो.
थांबा, पाय पाय पड. चल येतो आहे. अरे
रिक्षा आली हो आता.
अरे आले आले.
कोणत्या गावाला जायचं आता?
त्या गावला जातो.
हो अरे जरा पैसे वाढून घ्या की.
नाही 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 नाही
अहो अंधार पडायला आपलं नाही हो.
हो चला ना.
बस नाही नाही.
अहो वाढून पैसे काय
एक रिक्षा कोणत्या गावाला जाणार आहो? काय मिळे काय मिळे असं?
काम आहे जाऊ त्या कोणत्या गावामध्ये काय असं वाढून पैसे द्यायलो तरी एक पण रिक्षावाला थांबा ना.
हा ना यार, काय हा ना तर काय
आता एक तर अंधार पडत चालला.
हट हे असं नाही.
ते लगेच नाही कोणता
आली बाबा रिक्षा.
रेडी.
कुठे जायचं?
कोणत्या गावाला जायचं?
कोणत्या गावाला गाडी जात नाही.
अहो वाढून घ्या पैसे.
अहो, चला ना, डबल पैसे घ्या ना.
नाही नाही, तिला कोणता नाही तरी.
अहो 1000 देतो.
कोणत्याच रिक्षावाला कोणत्या गावला यायला तयार नाही होणार राव.
हा ना यार, काय कोणत्या गावचं नेमकं?
काय कोणता बस आली राव.
येऊ का? चल मायला. गाडी खेळत खेळत करत मायला भूक लय लागली राव आता.
हम्म? अरे भूक लागली पण मला तहान बी लई लागली.
हा ना यार, घाम बी एवढा यायला लागला की बस.
काय राव एक ते
आली आली आली. लगेच गाडी लागली तिकडे. बस थोडं बस इथं.
का बाबा.
अरे जाने,
कोण लागलं पुढे?
अरे गावचं कोणत्या गावचं लयच अवघड आहे राव. आपण एवढे गाव केले राव, पण त्याच्यात काही असं म्हणले नाही कोणी इकडं नको तिकडं नको.
अरे एवढे गाव पाहिले त्या कुंठा गावामध्ये आहे काय नेमके असं काय माहिती? एक रिक्षावाला सकट यायला तयार नाही.
हा ना यार, मग तर पार पायाची वाट लागली राव.
एक होई चल रिटर्न झाला एक आपल्याला लय. अरे यार लांब जाऊ तू चल जाऊ दम्मा दम्मानी दम्मा दम्मानी जाऊ.
लय.
लय रिक्षावाला हात गेले, एक बी रिक्षावाला थांबला नाही.
अरे
आम्हाला जायचं कुंठा गावाला.
नाही राव, कोणत्या गावाला गाडी जात नाही.
अरे अहो चला ना राव दादा, त्या स्टँड
कोणत्या गाडी लांब
अहो पाय.
पासून आलो राव पाय पाय आम्ही यार.
नाही नाही, कोणत्या गावाला जात नाही.
लय पाय दुखा लागले
अरे आज आमुष आहे, कोणत्या गावाला का जात नाही गाडी, लय लांब आहे ते कोणत्या गाव.
यार. प्लीज प्लीज दादा प्लीज चला ना
अरे दादा
नाही नाही नाही,
प्लीज.
बरं भाडं काय, भाडं काय कुंठा गावचं?
भाडं भाडं लय पडन तुम्हाला. एक तर
बरं जे काय किती पण
कित तुम्ही सांगा, डबल टिबल देऊ आम्ही.
भाडं पडन तुम्हाला 1,500 रुपये भाडं पडन तुम्हाला.
1,500.
हो, 1,500 रुपये भाडं पडन. नाही तर पहा मग विचार करा.
1,500 रुपये भाडं लई लई 45 किलोमीटर नाही जायचं आपल्याला.
अरे जाऊ दे ना, इथं पोटात कावळे वाढायला लागलेत माया. तू काय भाड्याचं घेऊन बसला राव. जाऊ दे 3-4, जाऊ दे ना आता किती राहिलं राव.
1,500 रुपये.
मग पाय दुखा लागले मरणाचे.
अरे हजार.
चल मॅनेज करून टाक.
1,500 रुपये लागतील. पटत असलं तर सांगा ना, जाऊ द्या मला टाइम ना खोटा करू. आमुष एक तर.
बरं दादा चल जाऊ दे, 1,500 देतो, फक्त येऊ देऊ आम्हाला.
बरं जाऊ दे, चला दादा चल येऊ दे.
चल चल बस
चल
चल बाबा, गावाचं पाय दुखा लागले, भूक लागली मरणाची.
मग काय बाबा. अरे बाप आता शिक बरं वाटलं.
कट. आता काय?
चढ ना बरं झालं पाणी भेटलं.
ही रिक्षा पहिले बी पाहिली होती तुमच्या भाऊ आता काय मग?
ते भाऊ होता आपला, ते लय भेतोय देव.
हा ना, त्याला बी म्हणलं होतं.
हा ना, तो आलाच नाही राव. त्याला म्हणलं होतं चला.
होय, अरे बापरे, होय होय बाप, होय पळा,
ए बाप
अय भाऊ, अय भाऊ, काय झालं?
होय होय होय
अरे बापरे, ओय ओय
होय बाप, होय
काय झालं?
तो
होय होय, अरे ते
अय जानी,
पाहिलंस का?
काय तू पाहिलं का?
काय झालं?
अरे
काय काय?
अरे भाऊ,
ओ दादा काय आहे? होय ओ दादा, ओ, कुठे चालले?
मला मला
ओ दादा,
अरे बाप, तो जे पाहिलंस ते मी पाहिलं.
होय बाप, अरे काय दादा हे असं?
अरे बाप, त्याच्यामुळेच म्हणलं होतं रे बाबा आमुष्याचं.
हा खूप बाप. अहो दादा आम्हाला बी माहित नाही ना, तुम्ही ते इकडले ना राव.
अरे बाप, अरे बाप, तुझ्या ते मित्र कुठे आहे?
सांग सांग मी. अरे तू रिक्षातच आहे.
तुझा मित्र? अरे बापरे,
अरे भाई,
अरे हो, कुठे गेला रिक्षावाला?
अरे मला काय माहित नाही, बघ समोर काय बघितलं तू? बघितलं नाही का तो?
काय काय बघितलं?
अरे म्हणून तो पळाला तू रिक्षावाला.
अय अरे काही बोलतो का? घाबरतो काय?
अरे अरे नाही रे, अरे ते तर काचवर दणकन आदळ राव, पांढरं काहीतरी होत.
कोण आहे पाहू दे बरं. कोण आहे? अय कोण आहे?
हॅलो, हा हा, नाही नाही, आज रिक्षातच आहे. अरे रिक्षावालाच पळून गेलाय.
अय घरचे आहे का?
हा येतो येतो येतो, आलोच आम्ही जवळ.
येतो म्हणा, येतो, आलोच.
हा
कोण आहे दाखेवर तुम्हाला?
अरे बा, अमावस्या त्याच्यात आई म्हणली ते जाऊ नका म्हणून.
हा हा
जाऊ द्या आता, काय पोहोचू कसं बी, आहे की नाही?
हम्म हा
ते रिक्षावाल्याला पाय पहिले, चल
चल बरं, चल.
झालं सीन.
सांगितलं राव पहिले एवढं असतं का राव, मा मित्र बी रिक्षात बसेल राव.
नाही रे, चल चल भाऊ.
ए बळी
अय कुठं गेल ते सोडू काय दादा?
बाबा, अरे नाही नाही, ओ दादा चला चालू करा बरं रिक्षा, पटकन चला बरं.
ए काय झालं त्याने? काय झालं?
अरे बाबा पुढे गेल्यावर सांगतो तुला. ओ चालू करणार राव दादा. ओ अरे तुला काहीच बघितलं नाही.
काय कोणी आलत का?
काय ना आता बाबा.